उमळवाड उदगाव नवीन रस्ता खराब, चौकशीची मागणी. रस्त्यावरील ओव्हरलोड मातीची वाहतूक बंद करावी. उमळवाड उदगाव नवीन रस्ता खराब झाला असून याची चौकशी व्हावी, तसेच रस्त्यावरून होणारी ओव्हरलोड मातीची वाहतूक बंद करावी, अशी वाहनधारकातून मागणी होतीये.
उमळवाड तालुका शिरोळ येथील उदगाव उमळवाड रोड नुकताच 5 महिन्यापूर्वी डांबरीकरणासह मंजूर झाला. रस्त्याचे काम 90% पूर्ण झाले, पण हा रस्ता करत असताना निकृष्ट दर्जाचा केला आहे. 10% रस्त्याचे काम अपूर्ण आहे. बांधकाम विभागाने या रस्त्याची पाहणी करून ठेकेदाराकडून रस्ता दुरुस्ती करून घ्यावा. त्याचबरोबर या रस्त्याकडेला दोन्ही बाजूने वीट भट्टी मोठ्या प्रमाणात झाल्याने या रस्त्यावर ओव्हरलोड वाहतूक चालू आहे. अगोदरच हा रस्ता निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. वीटभट्टी व्यावसायिकांमुळे रस्त्यावरील अवजड वाहने ये जा करत असताना रस्त्यांची पूर्ण चाळण झाली आहे. या रस्त्यावरून अवजड वाहने बंद करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.